शंभर,
शंभर, एकशे दहा, बारा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पंचा पन्नास, बावन्न, पंचावन्न, एकशे साठ, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, एकशे एक्क्याऐंशी रुपये केळी.
अकरा, पस्तीस, पंचेचाळीस, एकावन्न, एकसष्ट, सहासष्ट, एकाहत्तर, शहात्तर, सत्तर,
सत्तर, नव्वद, शंभर, एक, दोन, दहा, बारा, पंधरा, एकशे वीस रुपये केळी.
एक, अकरा, वीस, सत्तर,
सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एक, दोन, दहा, बारा, पंधरा, वीस, बावीस, पंचवीस, एकशे तीस रुपये केळी.
एक, अकरा, एकवीस,
दहा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये केळी.
शंभर,
शंभर, एक, दोन, दहा, बारा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, बावन्न, पंचावन्न, साठ, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये केळी.
अकरा, पस्तीस, एकावन्न, एकसष्ट, अरे एकाहत्तर, केडी. झालं ना? सत्तर, शंभर, एक, अकरा,
सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एक, दोन, दहा, बारा, पंधरा, एकशे वीस रुपये केळी. घेऊ का ठेवून?
सत्तर, नव्वद, एक, एकवीस, छत्तीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर,
सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, दहा, बारा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचावन्न, पन्नास, बावन्न, पंचावन्न, एकशे साठ, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये केळी.
केडी.
एक, दोन, दहा, बारा, पंधरा, एकशे वीस रुपये केळी.
अकरा, शंभर,
शंभर, एक, दोन, दहा, बारा, पंधरा, एकशे वीस, बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, बासष्ट, एकशे सत्तर, एकशे नको का?
अकरा, एकवीस, पस्तीस, एकावन्न, एकसष्ट, केडी. हा, दे द्या दे दे करा
एकशे सत्तर रुपये केळी.
करा.
शंभर, एकशे दहा, बारा, पंधरा, वीस रुपये केळी. सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर रुपये केळी.
केडी.
तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर रुपये केळी.
सत्तर, नव्वद, नव्वद, शंभर, दहा, बावीस, चाळीस, एकावन्न, एकसष्ट, केडी.
नव्वद, शंभर, एक, दोन, दहा, बारा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचा पन्नास, बावन्न, पंचावन्न, एकशे साठ, बासष्ट, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट रुपये केळी.
या एकशे तीस,
एकशे तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, एकशे पासष्ट.
पन्नास, साठ, करा पासष्ट, केडी.
ये सनी.
आणि चला एम के, चला. हा,
सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये चौबल.
सत्तर, पंच्याण्णव, चौबल
सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर, शंभर रुपये चौबल. तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये ट्रिपल एम.
पंच्याहत्तर, ट्रिपल दहा, जी
दहा, वीस, पंचवीस, तीस, तीस, एकतीस रुपये जी मार्क. सत्तर, नव्वद, शंभर, एक, दोन, दहा, बारा, एकशे पंधरा, एकशे पंधरा रुपये चौबल एम.
पंच्याहत्तर, एक, अकरा, चौवन, शंभर,
शंभर, एक, दोन, एकशे दहा, बारा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, बावन्न, एकशे पंचावन्न, एकशे साठ रुपये केडी.
अकरा, तीस, एक्केचाळीस, एकावन्न, कर साठ केळी. केळी ते दोन्ही करा ते मागच्या. एकशे तीस,
लोक पाच झालं.
एकशे तीस,
एकशे तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव.
पासष्ट, पंच्याऐंशी, अरे केळी. अरे आता पंचवीस गोणे कर दोनशे केळी.
गोळे हेच रे. एकशे नव्वद, दोनशे रुपये केडी.
चला सत्तर,
सत्तर, नव्वद, शंभर, एक, दोन, दहा, बारा, पंधरा, एकशे वीस रुपये केडी.
अकरा, केळी करा शंभर केळी.
सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये केडी. शंभर, सव्वाशे, दीडशे,
गाडी झाली साठ.
साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, एक, दोन, दोनशे
करा केळी करा.
तीन रुपये खेडी. अरे राहू दे, अकरा गोण्या काय वीस गोण्या झाल्या आठशे.
अरे दोनच होते तेवढी.
आता पंधरा दिवस फोनच लावू नका.
एक, दोन, दहा, बारा, पंधरा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, एकशे पन्नास, बावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सत्तर रुपये केडी.
अकरा, पंचवीस, पंचेचाळीस, एकावन्न, साठ, करा पासष्ट, करा सत्तर, केळी
भारी निघाली एकदम सुके ड्राय कांदे. सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एक, दोन, दहा, बारा, पंधरा, एकशे वीस रुपये केडी.
करा वीस केळी. शंभर, एक, अकरा,
शंभर, एक, दोन, दहा, बारा, वीस, पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर रुपये केडी.
पस्तीस, एकसष्ट, एकाहत्तर, एक, एकवीस, चाळीस, पन्नास, साठ,
दहा, बारा, पंधरा, वीस, तीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, बावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये केडी.
करा सत्तर, केळी. अरे बरोबर एवढे भारी माल आहे काय तू आज करतो? शंभर, एक, अकरा, एकतीस, करा चाळीस, केळी.
शंभर, एक, दोन, दहा, वीस, एकवीस, पंचवीस, तीस, बत्तीस, पस्तीस, एकशे चाळीस रुपये केडी.
शंभर एक दोन दहा बारा वीस पंचवीस तीस चाळीस.
एक अकरा तीस.